श्री काशीखंड अध्याय तेविसावा. श्री गणेशाय नमः. श्रोते वा सावधान आता, परिसा ध्रुवासी कथा. ध्रुवाची मांडिली पूर्ण व्यथा इंद्रादी देव मिळोनी. पहा जो जैसा अनादि अंधकार, त्यासी देखो न शकती रविकर. तैसा तपी अढळ देखोनी ध्रुव थोर, न साहवे वज्रधरा. मग वरुणासी म्हणे वज्रधर, हा आपुला पूर्ण शत्रू ध्रुव साचार. यासी शस्त्रे करावा मार, तरी हा तापसी वधू नये. आता शिळाधारी करावी वृष्टी, पाषाण प्रहरावे कोट्यनुकोटी. मग या गिरीच्या तळवटी पावेल मृत्यू ते. दोष नाही तुम्हा पांचासी, पृथ्वी आप तेज वायू गगनांसी. शंकराचा वर असे तुम्हासी, तेने तुम्ही निर्दोष. मेघवृष्टी चेनी जळे, सरिता धावती महाबळे. तेथे संहारती जंतुकुळे, हे दूषण कोणासी. त्या मिश्रित उद्भवे समीर, वृष्टीसवे उठे हिम अपार. तेने होतसे जीव संहार, तो सांग पा कोणा दोष. पर्वताचे तळी लागता वैश्वानर, तेथे जंतूचा होतसे संहार. तो सांग पा आता निर्धार, कवणा दोष लागतसे. ऐसी पाप पुण्याची उत्तरे, वरुणासी कथिली वज्रधरे. मग त्या कर्दमाची या कुमरे, आज्ञा वंदिली मस्तकी. ऐसे करुणी एक मत, ध्रुवासी मांडिला कल्पांत. तव ते मात झाली श्रुत, नारद मुनीसी तेधवा. मग नारदे येऊनी वैकुंठासी, तेने जाणविले पुरुषोत्तमासी. म्हणे जय जयाजी वैकुंठवासी, भक्तवत्सला विश्वेशा. तुझी कृपा जयावरी पूर्ण, तयासी काय करी दोष विघ्न. आम्ही त्रिलोकी करिता गमन, देखिले काही विपरीत. ते तुम्हा आधीच श्रुत असेल मुरारी, तू सर्व व्यापक श्रीहरी. परी हे देखुनी माझी वैखरी, स्थिर न होय सर्वथा. तरी हाची असे जी प्रश्न, सुनीती उत्तान चरणांचा नंदन. ध्रुव नामे अति विचक्षण, भक्त तुझा जाणपा. सहस्त्र वरुषे अनुष्ठानी, तुम्हासी स्मरतो चक्रपाणी. आता तपाचिया अवसानी, विघ्न मांडिले सुरेश्वरे. ध्रुवाचिया अनुष्ठाना, शंका बाधिली सहस्त्रनयना. तेने आज्ञा केली से वरुणा, तो करील आता शिलावृष्टी. त्याही उपाय केले थोर, परी तो न ढळे ध्रुव किशोर. मग आरंभिला विचार शिलावृष्टीचा, तो उत्तान चरणाचा सूत, सांभाळी तुझा प्रिय भक्त. ऐसा कथिला जी वृत्तांत नारदे हरीसी. मग श्रीहरी म्हणे ब्रह्मसुता, कायसे विघ्न माझिया भक्ता. मी तयासी असे रक्षिता, आधीच देखा सावध.
मी असता गा त्याचे हृदयी, मग विघ्न तेथे करील काई. मज भावे स्मरता पाही, मी तेथेची वसे निरंतर. माझे भक्त म्हणिजे अचेत, आणि देव म्हणिजे सचेत, हे दोघे ऐसे मिश्रित, तेथे मृत्यू कैचा संचरे. भक्त देवाचे भूषण, भक्ताविन कैचे देवपणा. म्हणोनी भक्ता कारण आधी रक्षितो साक्षेपे. भक्त नाही तेथे कैचा देव, प्रजा नाही तेथे कैचा राव, शिव नाही तेथे कैचा गाव, वसेल कैचा सांगपा. म्हणोनी पूर्ण भावे जो भक्त, तेथेची मी असे अनंत. जैसा जळा विरहित स्वस्थ, कैसा वांचेल मत्स्य तो. शशी विरहित नाही कळा, कुमुदिनी न सांडी जळा, तैसा देव नव्हे वेगळा, भक्ता वाचुनी सर्वथा. म्हणोनी गा ब्रह्मात्मजा, मी भक्तांजवळी असे सहजा. तेथे विघ्न काळांच्या फौजा, न शकती बाधू कवणासी. मग काय करी नारायण, काढिले चक्र सुदर्शन. तत्काळ पाठविले आज्ञा करुण ध्रुवाजवळी. चक्रासी आज्ञा करी मुरारी, ध्रुवा सन्निध जाई सत्वरी. तेथे जाऊन या निवारी, शिळावृष्टी संपूर्ण ते. तव मी पाचवे दिवशी, वेगी येऊनी ध्रुवापासी. जे इच्छा त्याचे मानसी, तो वर देईन तया ते. मग क्रमिता झाला नारद मुनी, चक्र उतरले मृत्युभुवनी. निमिष मात्रे मधुवनी, आले ध्रुवा जवळीक. चक्र उतरले भूमंडळी, गुप्त घिरट्या झाली ध्रुवाजवळी. तव गर्जिनले व्योममंडळी, प्रळय मेघ दुमदुमली सप्त पाताळ विवरे. घरा कंप झाला सत्वरे, की संख्या सरली एकसरे ब्रह्मकल्पाची. तडिता कडकडती महाघोषे, की गर्जिनली दिग्गजाची मुखे. मौळी खाली करोनी दचके, शेष भये पाताळी. वराह कूर्म सावरीती सृष्टी, शिळा पाषाणांची होता वृष्टी. व्योमीहुनी अनंत कोटी, शिळा पडती असंभाव्य. अपार गगनाचिया पोटी, व्यापिले गिरी कोट्यनुकोटी. किती एक क्षिती तळवटी, पडती परोपरी. ध्रुव करीतसे अनुष्ठान, तेथे फिरतसे सुदर्शन. शिळा तोडीतसे महात्राण, करे मृत्तिका ज्यापरी. शिळावृष्टी करिता वरुण, त्यासी दाटला जी थोर शीन. परी ध्रुव हृदयी नारायण, न विसंबे सर्वथा. ध्रुवावरी पडती जे जे गिरी, ते ते सुदर्शन तत्काळ निवारी. एर पडती क्षितीवरी, ते रुतती क्षितिगर्भी. ऐसे अष्टही दिक्पती, ध्रुवासी पीडिती बहुत रीती.
परी त्यासी रक्षिता कमलापती, न बाधी पीडा सर्वथा. मग तेथे आला वज्रमुष्टी, ध्रुव दाटला असेल शैल तळवटी. तव तेथे देखिली धीरटी सुदर्शनाची. मग तो झाला आश्चर्य करिता, म्हणे यासी श्रीहरी रहिता रक्षिता. समर्थाचिया सुता केवी गांजिती दुर्बळ. मग हरी चक्रासी करुणी वंदन, ते देव आणि सहस्रनयन. क्रमिते झाले अमर भुवन आपुलाले स्थानी. ऐसे त्या ध्रुवाचे होता अनुष्ठान, आले तपाचे अवसान. आता भेटेल भी नारायण, सुनीती सुतासी आदरे. जैसा आषाढी वरुण वृष्टीसी, चातक उल्हासे मानसी. जैसा हरीचिया भेटीसी, कल्पितसे ध्रुव तेव्हा. जैसी वर्षा ऋतुसी मेघागती होत आकाशी, तैसा श्रीहरी उदित मानसी, भेटी लागी ध्रुवाचिया. ऐसी हे ध्रुवाची चरित्र कथा, ते परिसावी महापुण्य स्वार्था. जेणे पराभवे महाव्यथा कल्पवरी दोषांची. सहस्र वर्षे झाले तप संपूर्ण, ध्रुवे साधिले अनुष्ठान. तपांती पावला नारायण गरुडासनी तो. मग त्या वैकुंठीहुनी अनंत, भक्त काजा आला धावत. यजाचे वहन विनता सूत, पक्षींद्र जाणतो. जैसा गिरी मंदराचळ, तैसा तो पक्षींद्र शरीरी स्थूळ. अवघा शुभ्र तेज कल्लोळ, जैसा तो दुजा भाणू. आलोहित ज्याची चंचू पुटे, जैसी महागिरीची कपाटे. कृष्णचक्षु ते भ्रुकुटे, तडाग जैसे दिसताती. ऐसा तो कश्यपाचा नंदन, वैकुंठवासियाचे निज वहन. त्याचा जन्मवृत्तांत संपूर्ण पुढे सांगो श्रोतयांसी. असो त्या ध्रुवाजवळी हरी आलासे तत्काळी. रूप दाखविले ते वेळी विराट स्वरूप म्हणती जे. तो पक्षींद्र जैसा का पर्वत वरी आरूढला लक्ष्मीकांत. ध्रुवे देखिला अकस्मात परम घवघवीत तेजस्वी. ध्रुव उठिला स्मेरवदनी, साष्टांगे लोळत हरिचरणी. त्यासी देखता झाला चक्रपाणी, भरला धुळी धूसर जो. ध्रुवे देखिला कैसा हरी, जैसा सुवर्णाचळ पृथ्वीवरी. की मेघ ओळला अंबरी सुनीळ जैसा. तेथे शंखाची गर्जना थोरी, पितांबर विद्युलता निर्धारी. मग कृपाजळे ध्रुवावरी वृष्टी केली तत्काळ.
मेरू समान देखिले नारायणा. जैसी मेरूसी नक्षत्रांची प्रदक्षिणा, तैसी हरिकंठी मिरवली जाणा वैजयंती माळा मनोहर. जेवी ग्रह नक्षत्रे अपार, तेवी हरिकंठी नवरत्नांचा हार. तरणी तारापतीहुनी तेजाकार, तोची काय कौस्तुभमणी. देखिला चतुर्भुज घनश्याम, भाळी मृग मदतिलक उत्तम. तो भृकुटीसी झाला संगम, सीता असीतांचा गोपीचंदने. रत्नदीप प्रकाशले मुकुटी, श्यामकांती अंगी उटी. तेथे शोभतसे गोमटी, सिंधुसुता गौरवर्ण. असोजी हरीची गुणव्याख्या आता, हे कोणे काळी न सरे सांगता. श्रोता वक्ता हे उभयता, तृप्ती न पावती कदाही. ऐसा ध्रुवे हरी देखिला, जैसा अवर्षणी मेघ ओढला. ना तरी शुधी तासी प्राप्त झाला पीयूष आहार. जैसे मूर्खासी जोडे वेदाध्ययन, की रंकासी प्राप्त राज्यपद पूर्ण. तैसे उचंबळले अंतःकरण, हरी देखुनी ध्रुवाचे. ध्रुव डवरला कर्मधूळी, म्हणोनी करीतसे आंघोळी. श्रीहरी चरण गंगाजळी, निर्दोष झाला समूळ तो. मग चतुर्भुजी ध्रुवा ते, हृदयी आलिंगिले प्रेमे बहुते. की चुकले बाळक जननी ते, सापडले पाहता. तैसे ध्रुव आणि लक्ष्मीपती, दोघे दाटले अतिप्रीती. की शीतकर मोकली सोमकांती, अमृतधारा अखंड. करुणारसाचिया लहरी, उद्भवल्या ध्रुवाचिया शरीरी. तव नाभी नाभी म्हणे श्रीहरी, माझिया निज भक्ता. करे कुरवाळिता मुख कमळ, अंबुने दाटले चक्षुमंडळ. धुळीने भरले जे वक्षस्थळ, ते झाडिले पितांबरे. आलिंगन ध्रुवा मेघश्यामा, जैस परीस फेडी लोह काळिमा. तैसा ध्रुव भेटता पुरुषोत्तमा, फिटली भ्रांती समूळ. मग प्रवर्तली क्षमा शांती, ध्रुव प्रवर्तला हरिस्तुती. मग वाखाणिला लक्ष्मीपती, विष्णू सहस्रनामे ते धवा. जे असे स्कंदपुराणी, तरी ते संस्कृत व्यासवाणी. तेची ओगरू श्रोतयांचे श्रवणी, महाराष्ट्र भाषा प्रियकर. ध्रुव म्हणे जी श्रीहरी, महामस्त्या हृदयग्रीव वेशधारी. कच्छरूपे पृष्ठी धरी, चतुर्दश भुवने पहाहो. वराह रूपा तुझे दशनी, शमीपत्र तुल्य अवनी. जैसा निष्कलंक व्योमस्थानी, शीतकर दिसे.
जय जयाजी नरकेसरी प्रल्हाद रक्षका श्रीहरी. नखे विदारिला महाअरी हिरण्यकशिपू तो. अनागत भासती पुराण तुझे रूप परमाद्भुत वामन. छळीसी मही आक्रमूण बळी नृपासी तू. तू भृगुपतीजी महाप्रतापा निर्वीय करीसी क्षत्रिय तापा. सज्जुनिया दिव्य चापा तो बाधिला सहस्त्रार्जुन. दिक्पती मध्ये महामणी वधिला सह असुर रावणी. बंधन मुक्त केला वज्रपाणी प्रमथांसहित. हलधर रूप असे सगुण फेडावया अंब ऋषीचे उसण. कालिंदी तोय समान शरीरकांती तुझी ते. अव्हेरुणी श्रुती मार्ग शुद्ध रूप धरिसी तू बौद्ध. आत्मकार्य करावया सिद्ध हंसदशा दाविसी. धूमकेतुसी खड्ग घेऊन म्लेच्छांचे करावया निर्दळन. कल्की रूपे अवतरसी पूर्ण धर्म मर्यादा रक्षावया. ऐसा तू दशविध अवतार धरुण पाळीसी भक्ता लागुण. ऐसे वर्णिती वेद पुराण दयाळुवा. जय जयाजी श्री अनंता शेषशायी लक्ष्मीकांता. तू सर्वाभूती पूर्ण भरिता आगम निगमा अतर्क्य तू. पक्षिया माझी गरुडेश्वर तो तू होसी शार्ङ्गधर. श्वापदा माझी होसी कुंजर ते रूप तुझे ओळखावे. स्थावरा माझी चंदन तो तू होसी नारायण. स्वेदजा माझी परिपूर्ण तारापती रूप तुझेची. पंचभूता माझी अंबुजे अज ते तू होसी गरुडध्वज. तीर्था माझी तीर्थराज जो प्रयाग माधव तो तू. सागरा माझी जो क्षीराब्धी तो तू शेषशायी अगम्य सिद्धी. सप्तद्वीपवती वसुमती मधी जंबूद्वीप तू होसी. कुळाचळा माझी मेरू तो तू होसी शार्ङ्गधरू. वृक्षा माझी पुण्यतरुवरू कल्पद्रुम तू एक. नरामध्ये जो पुण्यशीळ तो तू होसी घन नीळ. क्षमेचा गुण जे नैश्चल्य ते रूप तुझेची जाणावे. वेदा माझी सामवेदोच्चार तो तुची गा श्रीधर. शिळा माझी साचार शालिग्राम शिळा तू. नक्षत्रा माझी शीतकर तो तू होसी लक्ष्मीवर. अही माझी वासुकी थोर तोही श्रीवर तू साच. सप्तस्वरा माझी पंचम तो तू होसी मेघश्याम. षड्रागामध्ये उत्तम नट नारायण तू होसी. ऋषीश्वरा माझी चक्रपाणी तू कपिल महामुनी. कवीमध्ये प्रसिद्ध पुराणी व्यासरूप तुझेची. शास्त्रा माझी जे भागवत ते तू होसी श्री अनंत. श्रुती माझी पूर्ण भरित यजुर्वेद तू एक.
क्षीरा माझी जे नवनीत ते तू होसी गा श्री अनंत. शृंगारा माझी जे शुद्ध मुक्त ते तू होसी श्रीहरी. जय नेत्री दिजे सोगियांचे अंजन तय जैसे सांपडे निघाण तैसा तू अनंत नारायण भासतोसी भक्ता लागी. आता असो हे ध्रुवाची स्तुती श्रोतया मानसी नव्हे तृप्ती. आता हरी ध्रुव अति प्रीती बोलते झाले. ध्रुवा तू मज कारणे देह दमविला पुरुषार्थपणे. सहस्र वर्षे अनुष्ठाने महाभक्ती बैसलासी. तरी तू भक्ता माझी भक्तराव तुवा मज समर्पिला भाव. आता मागरे कैवल्य ठाव जो अपेक्षित मानसी. तुज नृपत्व देऊ वसुमतीचे जोवरी मंडळ सवित्याचे. की दिक्पती माझी कुबेराचे पद देऊ तुज संपूर्ण. चतुर्दश कोटी सैन्यसी करू यमपुरीचा निवासी. की महाप्रलयी जो दाही ब्रह्मांडासी तो आहवनीय करू तुज. की 60 कोटी परिवार जो वृष्टी करी कर्दम कुमर तयाचे पद देऊनी करू जलधर. सांग मज लागी भक्तराया. 84 लक्ष जंतुमात्री जो व्यापक मारुत सर्वत्री त्याचे अथवा ज्यासी प्रसवला अत्री त्या शशीचे देऊ पद ते. की पद देऊ अमरावती करू चतुर्दश रत्नांचा अधिपती. या माझी जे वसे चित्ती ते सांगावे मज आता. तव ध्रुव बोले स्वभावे पित्याचे सामर्थ्य पुत्राने भोगावे. तरी पुत्र होऊनी न यावे संसारी तेने सर्वथा. आपण करिजे तपाचे संकट आणि पद इच्छिजे उच्छिष्ट तो व्यर्थ जन्मला संसारी भ्रष्ट. वृथा नरकाया तयाची. जे तुझे चरण कमल अनुच्छिष्ट तेची मी अंगीकारीन सुभट. इतर पदे जी बोलिली उच्छिष्ट न अंगीकारी मी कोणाची. ध्रुवे प्रार्थिला ऋषिकेश तुझिया चरणकमळी असे सुगंधवास. तेथे भृंग माझा मन अंश असावा सेवावयासी. हरी तुझिया चरण गंगाजळी आम्ही फेडूजी कर्मधूळी. माझी मनोमीन त्या पूर्ण जळी असावा सर्वदा. हरी हेची कल्पना माझिया मना चरण सेवा दीजे नारायणा. मग तो लक्ष्मीकांत प्रतिवचना बोलता झाला ध्रुवासी. ध्रुवासी वदे ऋषिकेशी मी प्रसन्न झालो तुजसी. तुज म्या केले कल्पायुषी हे तू जाण सत्यपा. तुज वर दिधला असे अचळ पद योजिले असे अढळ. कल्पसंवत्सरीही निश्चळ भोगी स्वर्गपद अक्षय.
हरी म्हणे परियेसी गा ध्रुवा, पूर्वी पूजिले म्या सदाशिवा, तेने मज प्राप्त केला ठेवा इच्छे सारिखा. ध्रुव पद आणि सुदर्शन ही मज समपी पंचानन, ते पद अभुक्तची अजून ठेविले असे तुज लागी. मग ध्रुव बोले हो नारायणा, तुवा कैसे पूजिले पंचानना, ते भावपूर्वक दयाघना श्रुत करवी माधवा तू. तव बोलता झाला दैत्यारी, सुनिश्चळ मना ते करी, जैसा म्या पूजिला त्रिपुरारी, परिसावे आता ध्रुवा तू. बहुता भक्ती मज प्रश्निले, परी मी तया नाही सांगितले, त्या माझे हृदय संतुष्ट केले, म्हणून सांगो तुझ आता. ध्रुवा कोणे एके काळी त्रिपुर दैत्य उदेला महाबळी, त्यासी वधावया चंद्रमौळी रचिता झाला शस्त्रभार. दधीची ऋषीच्या अस्थी शिवे मागितल्या प्रसन्न युक्ती, त्यांचे शस्त्र घडी पशुपती आपणा कारणे. ध्रुवा परिसावे आश्चर्य थोर, ऐसे म्हणून कथिता झाला शार्ङ्गधर. ते कथा परिसाजी सविस्तर, शिवदास गोमा प्रार्थितसे. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे ध्रुवलोककथने ध्रुववर प्रदान नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.